वरनं भांडणं करणारी भाऊ काही कमी नाही. काट्या टेकल्या पण बांधाची भांडणं काही मिटली नाही. पोराकडे आलं, नातवाकडे आलं, पण अजून काही बांध सरकला नाही. पण खऱ्या अर्थानं एकमेकांना साथ देणारे
चला इथं डायच्या शेजारी थांबलेले थोडस बाजूला सारखा.
अरुण भाऊ, नंदू शेठ, उदय भाऊ आणि त्यांचा सर्व सहपरिवार आणि त्यांच्या समवेत राहणारे सर्व सहकारी खऱ्या अर्थानं कौतुकास पात्र आहे. बेचाळीस किलोची तिसऱ्या चौथ्या नंबरचे पैलवान चला. बेचाळीस किलो चला. आणि शिवराज राक्षे डबल महाराष्ट्र केसरी विजय झाला. टाळ्या करा. आणि एकेरी.